नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजे आणि लीला गाडीतून चाललेले असतात. लीला फोन करते आणि फोनवरती बोलत असते की हॅलो मन्या, मी निघाली आहे, तू अजून आला नाही आहे का? हो का, मी येते, तू जा आणि बस, मी येतेच आहे. त्यानंतर एजे म्हणतो की मी तुला गेटपर्यंत सोडतो आणि त्यानंतरच जातो. तर लीला म्हणते की हॅलो मन्या, मला ना एजे गेटपर्यंत सोडतायत. तर हा तिने मन्याला फोन केलेला नसतो, तर तिच्या सासूबाईंना फोन केलेला असतो. तर त्या म्हणत असतात की म्हणजे उपाय कामी आला म्हणायचा. तर लीला म्हणते की हो. त्यानंतर लीलाला उतरायचा टाईम होतो. लीला म्हणते की बाय एजे, मी जाते इथून. त्यानंतर एजे म्हणतात की थांब, मी येतो सोबत. त्यानंतर मग लीलाला मात्र टेन्शन आलेलं असतं की आता हे केलं तर खरं, पण मन्याला कुठून आणायचं. त्यानंतर लीला हा तिथे जाऊन बसते आणि तेवढ्यातच तिथे कोणतरी गॉगल वगैरे घालून आलेलं असतो आणि ते म्हणत असतो की माझं जरा ऐकता का? लीला त्याला पाहून चकितच झाली असते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.